मोरे साहेब, वास्तविक पाहता आम्ही सर्वजण आपापल्या कामामध्ये मग्न होतो. आपली बातमी वाचली आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला समजलं की माणिकडोहच्या चौकामध्ये एक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आमचा भाऊ शंकर ढोबळे यांचं त्या निमित्तानं त्या ठिकाणी जागेवरती असताना थोडीशी धाकधुकी होती, परंतु जुन्नरमधील असणाऱ्या वाय सी एममध्ये ज्यावेळेला त्यांना नेलं तिथे गेल्यानंतर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला अशी माहिती आम्हाला समजली आपल्या बातमीमधनं. आणि आम्ही सारी मंडळी पटापट पटापट त्या निमित्तानं त्या ठिकाणी तिथे पोहोचलो. कबाडवाडीमधील असणाऱ्या काही आमच्या सहकारी तरुणांनी प्रशांत कबाडी यांच्या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन त्या ठिकाणी तिथे आणण्याचं काम त्यांनी केलं, परंतु वेळ झाला होता आणि आमच्या हातामध्ये आणि त्यांच्या हातामध्ये काही राहिलेलं नव्हतं. अशी परिस्थिती झालेली असताना निश्चित प्रकारे अतिशय दुर्दैवी अशी घटना आज या निमित्तानं आमच्या कुटुंबावरती आणि माणिकडोह गावावरती पसरलेली आहे. ही दुर्दैवी घटना होत असताना निश्चित प्रकारे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सात दिवसापूर्वीच माणिकडोहकर मंडळी असतील, कबाडवाडीकर मंडळी असतील, खामगावकर मंडळी असतील आणि वरच्या भागातली सारीच मंडळी त्या निमित्तानं त्या ठिकाणी चौकामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या पवित्र घेऊन त्या ठिकाणी सारी मंडळी उपस्थित होती. त्यावेळेला त्या निमित्तानं त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग असेल त्यांना त्या निमित्तानं त्या ठिकाणी गतिरोधक टाकावेत अशा प्रकारच्या निवेदनं त्या निमित्तानं खूप सारी दिली, परंतु प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही आणि त्या असणाऱ्या त्यांच्या हलगर्जी हलगर्जीपणामुळं निश्चित प्रकारे आमचा भाऊ आज या निमित्तानं दगावलेला आहे. कुटुंब आज पोरकं झालं आहे. त्यांचा मुलगा छोटा आहे, तो त्या निमित्तानं त्या ठिकाणी अजून लहान आहे. त्याची बहीण म्हणजे त्यांची मुलगी ती पण अजून लहान आहे. दोन्ही मुलं शिक्षण घेत आहेत, शिक्षण घेऊन आपापल्या पद्धतीने थोडासा जॉब करतात. कुटुंब फार हालाकीच्या परिस्थितीमधून त्या ठिकाणी मार्गक्रमण करत असताना आज किती नाही म्हटलं तरी कुटुंब पोरकं झालेलं आहे आणि या असणाऱ्या दुर्घटनेला निश्चित प्रकारे आपल्या असणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेलं दुर्लक्ष या निमित्ताने या ठिकाणी आमचा सर्वांचा त्या निमित्तानं आरोप असेल. पुढचा असणारा जो मोटरसायकलवाला होता त्याचा आम्ही काही त्या निमित्ताने त्या ठिकाणी माहिती घेतली, त्याचं नाव त्या निमित्तानं फक्त आम्हाला तुमच्या बातमीच्या माध्यमातून कळालेलं आहे. कुटुंबियांचा अजून कुठल्याही प्रकारचा त्यांच्याशी आमचा संपर्क झालेला नाही. त्यांनाही त्या निमित्तानं त्या ठिकाणी माझी विनंती असणार आहे की आपला जरी तो मुलगा त्या निमित्तानं त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये आहे असं समजतंय, परंतु यदा कदाचित काय असेल नसेल ते माहीत नाही, पण आमची अशी त्यांना त्या निमित्तानं तुमच्या बातमीच्या माध्यमातून त्यांना आव्हान आहे की आम्ही आम्ही आमचा तो आरोपी किंवा जो पुढचा काय असेल ते कुटुंब आमच्यासमोर हजर झाल्याशिवाय किंवा आम्हाला त्या निमित्तानं त्या ठिकाणी पोलीस स्टेशननी त्या असणाऱ्या काहीतरी कारवाई केल्याशिवाय आम्ही आमच्या भावाची बॉडी ताब्यात घेणार नाही असं या निमित्ताने या ठिकाणी आम्ही कुणाचाही संपर्क झालेला नाही काही अद्यापर्यंत
त्यांचा कोणताही संपर्क झालेला नाही त्या कुटुंबाचा. पोलिसांच्या माध्यमातून किंवा ते पोलिसांकडे गेलेत असं काही किंवा त्यांचा ट्रेस लागला आहे काही?
अजून काहीच नाही. आम्ही फक्त आता याच प्रक्रियेमध्ये होतो, तिथून आम्ही त्या निमित्तानं पुढच्या असणाऱ्या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्ही होतो. आम्ही कुणाशीही संपर्क वगैरे काही केलेला नाही, परंतु तोपर्यंत म्हणजे जोपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय किंवा त्या मुलाला अटक केली आहे किंवा काही कारवाई केली आहे ही जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आम्ही काही बॉडी ताब्यात घेणार नाही.
खरं तर माणिकडोह फाटा जो आहे तो अपघातांचा हॉटस्पॉट झालेला आहे. गेले अनेक अपघात त्या ठिकाणी झाले, अनेक युवकांनी जीव देखील यापूर्वी गमावलेले आहेत. असं असताना तिथं सर्कल बनवणे किंवा स्पीड ब्रेकर बनवणं याची मागणी सातत्याने होती आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग या मागणीकडे दुर्लक्ष करतोय, काय सांगतो?
वास्तविक पाहता हे वारंवार म्हणजे गेले कित्येक दिवस आमची ती मागणी आहे, तुमच्या माध्यमातून पत्रकारितेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे, पुन्हा प्रत लोकप्रतिनिधींकडे त्या निमित्ताने त्या ठिकाणी खूप वेळा मागणी केली आहे, परंतु त्याच्यावरती का निर्णय घेत नाही ती मंडळी आम्हाला काही माहीत नाही. अजून किती जीव घेतल्यावरती निश्चित प्रकारे असं काम होईल हे या निमित्ताने या ठिकाणी काही कळत नाही. तेव्हा तुमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना अजून एक सांगावं द्यायचं आहे की बाबा हो, पुढच्या जाण्याची जीव जाण्याची वाट पाहू नका, त्याच्या आत तिथे काहीतरी पर्याय व्यवस्था करा जेणेकरून कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारची दुर्घटना एखाद्या कुटुंबावर येऊ नये. कारण ज्या कुटुंबाचा बाप जातो त्यावेळेला त्या कुटुंबाची परिस्थिती काय होते ही त्या निमित्तानं त्या ठिकाणी करता पुरुष गेल्यामुळे कुटुंब कसं पोरकं होतं हे या निमित्ताने या ठिकाणी आम्ही आज अनुभवतोय. आणि असे प्रसंग कुणावरती येऊ नयेत म्हणून तरी त्या निमित्तानं त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला असेल किंवा बाकीच्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींना असेल त्या निमित्तानं त्या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण तिथे त्या माध्यमातून त्या ठिकाणी करा.
मोरे साहेब, कसं आहे, ते जे गतिरोधक आहे ते मुळात पहिले जुने गतिरोधक होते. वेसीचं काम ज्यावेळी चालू झालं त्यावेळी ते ग- गतिरोधक पूर्णपणे झाकले गेलेले आहेत. त्याच्यानंतर कुठल्या प्रकारचं गतिरोधक वगैरे काही टाकण्यात आलेलं नाही. आता एकमेव गतिरोधक आहे तो माणिकडोहकडनं जुन्नरला येता नाही. त्या गतिरोधकाची तशी काही ग तसं जर म्हटलं तर गरजच नाही, कारण त्यावेळी ज्यावेळी तिकडनं वाहन येतं आहे त्यावेळी ते मुळातच वेग कमी झालेला असतो, कारण ते पूर्णपणे हेच करत असतं, म्हणजे गेअर उतरवलेले असतात, त्याच्यामुळे त्याचं काही हेच नाही.
आता मुख्य रस्त्यावरून वाहनं वेगात जातात, हा वेगात जातात,
जुन्नरकडनं ज्या वेळेला वाहन जातं आहे ना त्यावेळी वेग ज्या वेळेला पास होते त्यावेळेला ते पूर्णपणे स्पीडमध्ये असतं.
म्हणजे आश्रमापासून पूर्ण उतारा आहे तर तो वेसीपर्यंत उतारा आहे.
त्यात वेसीचं हा पूर्ण उतार आहे. आणि तसं जर पाहिलं तर वेसीच्या तिथं कसं झालेलं आहे का रस्ता चौपदरीकरण तेवढ्या पुरताच केलेला आहे.
हम्म.
मग तो चौपदरीकरण किमान किमान पिंपळगाव चौकापर्यंत तरी त्यांनी करायला पाहिजे होतं, सर्कल द्यायला पाहिजे होता, किंवा अगदी सि सिग्नल सिस्टम जरी केली अगदी म्हणजे कोंडाजी बावडेरे आश्रमाच्या तिथं आणि तिथं या दोन्ही ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि तो च रहदारीचा चौक आहे, कारण तुम्ही पाहताय घाटघरपर्यंतचा जवळजवळ म- खूप मोठा मावळपट्टा आहे, अनेक गाव आहेत.
अनेक गाव आहेत.
इकडं ओतूर आहे, तिकडं अगदी मुंबईला जाणारी वाहनं पण त्याच रस्त्याने वर्दळ असते. संध्याकाळच्या वेळेला हे पिकअपवाले वगैरे त्यांचा तो नागिन डान्स वगैरे ते सर्व सुरूच असतं.
त्या परिसरामध्ये अनेक मोठ्या नामांकित शाळा देखील आहेत अनेक.
आता अगदी परवाच्या हा अगदी हा.
हम्म.
आणि तिथं आहे ना शाळा आहेत, शंकरराव मुंडे पाटील विद्यालय आहे, त्याच्यानंतर आपलं कृष्णराव आहे, अशा शाळा आहेत.
हम्म.
शाळेकरी मुलं असतात, शाळकरी मुलं पण ये जा करतात, त्यामुळे त्या ठिकाणी ते गरजेचंच आहे. स्पीड ब्रेकर टाकणं गरजेचं आहे.
आमचा करता माणूस गेलेला आहे साहेब आज, आमच्या दाजींचा भाऊ गेलेला आहे आज. आणि आरोपीला अटक केल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि तो एवढा नीच खालच्या पातळीचा माणूस आहे ज्यांनी ॲक्सिडेंट करून उडून गेलाय. आमचा माणूस आज आमच्यात नाही आहे. तो आरोपी अटक झाल्याशिवाय आम्ही आमची बॉडी ताब्यात घेणार नाही आमचा माणूस.
आज अ, गेली सात दिवस झाले सर, तुमच्याच माध्यमातून आपल्या त्याच चौकात त्याच ठिकाणी तिथेच एक ॲक्सिडेंट झाला. आपल्या ते साकला आहेत त्यांची एक मुलीचा पाय त्या ठिकाणी मोडला.
हम्म.
आज आमच्यातला एक माणूस, आमच्यातलाच एक नेहमी आमच्यामध्ये असणारा आज माणूस, आज पेट्रोल पंपावर हातावर पोट असणारा कुटुंबातला माणूस आज ॲक्सिडेंटच्या माध्यमातून आज आमच्यातून जातोय. झालंय काय माहिती का साहेब, इथे
आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे,
पाहिजे, झालीच
आरोपीला अटक
झालीच पाहिजे,
पाहिजे,
आरोपीला अटक
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला अटक.
इथे वरतून जुन्नरकडून येणाऱ्या गाड्या ज्या ओतूरकडे जातात तिथून टर्न घेताना वरती आपल्या पूर्ण आदिवासी भाग आहे, एका बाजूला शाळा आहेत, एका बाजूला रहदारी येथे आपण पाहिली तर अगदी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. इथे झालंय काय, त्यांनी येणाऱ्या गाड्या आणि प्रशासनाने ना त्या बाजूला स्पीड ब्रेकर आहे ना ह्या स्पीड बाजूला स्पीड ब्रेकर आहे. आज तुम्ही इकडे उज डाव्या बाजूला आमच्या मानिवडोच्या साईडला तिथे एक स्पीड ब्रेकर टाकला, त्याचा मेन जो स्पीड असणाऱ्या वाहनं जातात त्याचा काही मुख्य रस्त्याला आज गरज गरजेचं आहे किंवा तिथे एखादा सर्कल
मुख्य रस्त्याला टाकणं गरजेचं आहे.
साहेब, या गोष्टीला ना पीडब्ल्यू डी जबाबदार आहे साहेब.
करणे किंवा याला सातव्या दिवशी त्यांनी सगळ्यांनी जबाबदारी घेऊन त्यांनी ना त्यांनी त्यावर निर्णय घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे.
आमचा माणूस गेला आज, कुटुंबाचा आधार गेलाय साहेब. आज कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो माणूस आमचा पेट्रोल पंपावर कामाला येत होता इथं या लहान मुलांसाठी शिक्षणासाठी. आज तो माणूस आमच्यात राहिला नाही साहेब. आणि याला सर्वस्वी जबाबदार पीडब्ल्यू डी खाता असेल.